श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण गुढीसाठी खूप छान अशी साडी तयार करणार आहोत. गुढीसाठी खूप छान असे वस्त्र तयार करणार आहोत. हे पहा, पंधरा इंच आपण मार्किंग करून घ्यायचे आहे दोन्ही साईडला. येथेही आपण पंधरा इंच घेतलेला आहे. किनारीची बाजू सरळ ठेवायची आहे व दुसऱ्या साईडने आपण पंधरा पंधरा इंच कापड घ्यायचं आहे आणि हे पंधरा पंधरा इंच कापड मार्किंग केलेले तिरकं कट करून घ्यायचं आहे. हा एक मीटरचा कपडा आहे, ब्लाऊज पीस आहे हा. यापासूनच आपण खूप सुंदर अशी आज गुढी तयार गुढीसाठी साडी तयार करणार आहोत. वस्त्र खूप छान असे तयार करणार आहोत. हे पहा, हा असा आपला आकार आलेला आहे तिरका. आपल्याला ही झिगझॅग अशी साडी तयार करून घ्यायची आहे. यासाठी आपण आता खालच्या साईडला सुद्धा हे बघा, हे पहा, हे पंधरा इंच आपली उंची आलेली आहे. आपण आता हे खालचे जे कापड आपण तिरकं कट करून घेतलेलं आहे याला किनार शिवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण आता येथे टीप देऊन घेत आहोत व ही किनार आपण उलटी उलट्या बाजूने शिवून सरळ बाजूला पुन्हा एकदा शिवून घ्यायची आहे. ही आपण जोडून घेत आहोत. ती वरच्या बाजूला आपण शिवून घ्यायची व दाब टीप देऊन घ्यायची. खूप सोप्या पद्धतीने आपण गुढीसाठी ही खूप छान अशी साडी आज तयार करत आहोत. हे पहा, आपण आता ही किनार अशी वरच्या बाजूला घ्यायची आणि याला टीप देऊन घ्यायची, म्हणजे ज्यावेळेस आपण याच्या चुन्या पाडणार त्यावेळेस आपली साडी खूप छान अशी दिसणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण गुढीसाठी वस्त्र तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. तुमच्या क वेगळ्या कलरची लेस असेल तर तुम्ही लेससुद्धा वापरू शकता किंवा प्लेन ब्लाऊज पीसवरती लेस वापरूनसुद्धा खूप छान असे वस्त्र तयार करू शकता. हे पहा, आपण याला दोन्ही साईडनी फोल्ड करून टिपा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या जी साडी आपण तयार करणार आहोत तिचे धागे निघणार नाही व ती साडी लवकर खराब होणार नाही. यासाठी आपण दोन्ही साईडनी टिपा देऊन घ्यायच्या आहेत व नंतर त्याच्या व्यवस्थित अशा प्लेट एका एक अशा ठेवून देऊन घ्यायच्या आहेत. प्लेट तुम्ही तुमच्या आवडीनुसार लांब जवळ अशा घेऊ शकता. हे पहा, ही दुसरी साईडसुद्धा आपण दुमडून घेत आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ दाखवलेले आहेत, जे आपल्याला उपयोगी पडतील असे व्हिडिओ आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, जी तिरकी बाजू आहे ती आपली खालच्या साईडला आहे व जी सरळ बाजू आहे ती आपण वरती घेतलेली आहे. आपण आता याच्या व्यवस्थित अशा ह्या अशा प्लेट पाडून घ्यायच्या आहेत. हे पहा, चला तर आपण आता याच्या प्लेट पाडून घेऊया. हे पहा, सरळ बाजू आपण मशीनच्या बाजूला धरलेली आहे व तिरकी बाजू खालच्या बाजूला घेतलेली आहे, म्हणजे आपल्या चुन्या आपल्याला एकसारख्या अशा पाडतात. आता चुन्या तुम्ही खूप जवळजवळ पाडू शकता किंवा लांब पाडू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही चुन्या घेऊ शकता.
कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आपण घरच्या घरी गुढीसाठी काठी तयार करत साडी तयार करत आहोत. हे पहा, हे असे आपण चुन्या इथे देऊन घेतलेले आहेत. हे असे आपले झिगझॅग चुने आलेले आहेत. आपण याला संपूर्ण साडी शिवून झाल्यानंतर व्यवस्थित अशी इस्त्री देऊन घ्यायची आहे. इस्त्री दिली की आपली साडीची फिनिशिंग ही खूप छान दिसते. मैत्रिणींनो, आता हे इथे किनार थोडी कमी पडलेली आहे, तेथे मी दुमडून घेत आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. हे पहा, हे आपण असं चुन्या देऊन घेतलेल्या आहेत. आपण आता याला टोपी तयार करणार आहोत, म्हणजे ती टोपी आपण काठीमध्ये व्यवस्थित अशी ठेवून त्याला नाडी बसवून व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची आहे. हे पहा, आपण आता हा कपडा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे हा कपडा कट करू शकता. मी हा आठ इंचाचा तुकडा कट केलेला आहे. याची एक बाजू आपण फोल्ड करून घ्यायची आहे व दुसऱ्या बाजूला शिवून डबल फोल्ड करून आपण घ्यायचा आहे. हे पहा, हे असं आपण इथे शिवून घेतलेलं आहे. हे पहा, आता आपण हा जो कपडा शिवून घेतलेला आहे तो त्या चुन्यांवरती ठेवलेला आहे व त्याला आपण टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, हे अशी टीप द्यायची आहे. असं उलट करून घ्यायचं व त्याला शिवून घ्यायचं. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला गुढीसाठी साडी कशी शिवायची ते व्यवस्थित असे समजणार आहे. ही पहा, ही आपली अशी टोपी तयार झालेली आहे. आपण आता याला नाडी तयार करून घेऊया. आपण येथे तीन तीन इंचाच्या दोन पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत व त्या एकमेकींना जोडून घ्यायच्या आहेत आणि आपण त्या जी किनारला चुन्या दिलेल्या आहेत तेथेच आपण ही शिवून घ्यायची आहे नाडी, म्हणजे आपल्याला काठीला व्यवस्थित अशी ती साडी बसवता येते. हे पहा, आपण हे डबल फोल्ड करून टीप देऊन घ्यायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे नाडे आपण गुढीच्या आत साडी जी आहे आपली त्या साडीच्या आतल्या बाजूला शिवून घ्यायची आहे, म्हणजे बाहेरच्या बाजूला साडी ही आपली व्यवस्थित अशी दिसते. हे पहा, हे असे आपण आतल्या बाजूने टीप देऊन घेतलेले आहे. आपण नंतरनं या साडीला इस्त्री करून घ्यायची, म्हणजे आपली गुढीची साडी व्यवस्थित अशी तयार होणार आहे. हे पहा, ही अशी आपली साडी तयार झालेली आहे. आजचा हा साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.